Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627.
आपल्याकडे दर्जेदार वस्तू मिळतात, मात्र आपण पॅकिंगमध्ये कमी पडतो. त्यामुळे जिल्ह्यात पॅकिंग उद्योग उभा राहिला पाहिजे, असं मत जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी व्यक्त केलं. वायंगणी येथील महिला दिन कार्यक्रमात ते बोलत होते. पाहूयात.
की एका गावामध्ये ग्रामपंचायतीच्या सरपंचांच्या पुढाकारातून आणि खास करून पुरुष असलेल्या सरपंचाच्या पुढाकारातून महिला दिनाचं त्या ठिकाणी उत्कृष्ट अशा प्रकारचं आयोजन होत आहे. खरं म्हणजे आपल्या गावातले त्या ज्या दिवशी ते मला येऊन भेटले त्या दिवशी त्यांनी मला सांगितलं की साहेब, आम्हाला महिला दिनानिमित्त खास करून काही चांगला कार्यक्रम करायचा आहे. अनेक मंडळी वेगवेगळ्या कारणास्तव आमच्याकडे येत असतात, आम्हाला काही गोष्टी सांगत असतात, काही या गोष्टीमध्ये सहकार्य करा, या गोष्टीमध्ये सहकार्य करा, अशा गोष्टी सांगत असतात. परंतु खास करून ज्या दिवशी सरपंच उपसरपंच दोघेही मंडळी माझ्या कार्यालयामध्ये आले आणि त्यांचं एक वाक्य मला खूप भावलेलं होतं की माझ्या गावातल्या महिलांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने रोजगाराच्या चांगल्या संधी नेमक्या कशा मिळतील याच्याबद्दलचं मार्गदर्शन आपल्या माध्यमातनं, बँकेच्या माध्यमातनं आम्हाला व्हावं ही अपेक्षा. अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त केल्यानंतर मी त्यांना सांगितलं की कुठल्याही कार्यक्रमात असलो तरी मी तुमच्या कार्यक्रमाला येणार आहे. कारण की फक्त एखाद्या सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी सगळ्यांची संख्या जमवणं किंवा उपस्थिती जमवणं एवढाच उद्देश डोळ्यासमोर नसून कालपासून त्यांनी आरोग्य शिबिर असेल, विविध सांस्कृतिक कार्यक्रम असतील, पाककला स्पर्धा असतील, आत्ता काही सांस्कृतिक कार्यक्रम यानंतर या ठिकाणी होणार आहेत. या सगळ्यातनं ही सगळी स्त्री शक्ती या गावातली एकत्र करावी आणि या शक्तीला एक चांगली दिशा द्यावी. कारण आम्ही ज्यावेळी बँक म्हणून काम करतो जिल्ह्याभरामध्ये त्यावेळी आमच्या एक गोष्ट लक्षात येते आणि खास करून वरसकर मॅडम इथे आहेत, त्याही सातत्याने आमच्या बँकेच्या प्रत्येक पावलामध्ये आमच्यासोबत असतात, आम्हाला मार्गदर्शन करत असतात. आणि त्यांनाही आम्ही सांगत असतो की आम्ही जेव्हा बँक म्हणून महिलांना कर्ज देतो, मग ते कुठल्याही योजनेतलं असेल, त्यावेळी त्याच्या परतफेडीची आम्हाला चिंता नसते. जी तारीख ठरलेली असते त्या तारखे दिवशी किंवा किंबहुना एक दिवस अगोदर त्या खात्यामध्ये त्याच्या परतफेडीची रक्कम जमा झालेली असते. आणि एवढं प्रामाणिकपणे काम आमच्या जिल्ह्यातल्या या सगळ्या महिला भगिनी करतात. आज हजारो बचत गट जिल्हा बँकेबरोबर जोडलेले आहेत.
मधल्या काळामध्ये अनेक बचत गटांना असं वाटलं होतं की बाबा नॅशनलाइज बँका खाजगी बँकांबरोबर गेल्यानंतर अनेक काही चांगल्या सुविधा मिळतील, परंतु हा अनुभव घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या बँकेकडे, आपल्या स्वतःच्या बँकेकडे या सगळ्यांचा वाटचाल सुरू झाली, ओढा सुरू झाला. मागच्या 2-3 वर्षामध्ये आम्ही सातत्याने, मला आठवतंय मी चेअरमन म्हणून काम सुरू केल्यानंतर आमच्या संचालक मंडळाचं कार्यभार सुरू झाल्यानंतर पहिल्या 60 दिवसामध्ये, म्हणजे त्यावेळच्या 8 मार्च 2022च्या वेळीच आम्ही वेगवेगळ्या योजना सुरू केल्या. त्याच्यामध्ये ज्या काही कर्ज योजना होत्या त्या सगळ्या कर्ज योजनांमध्ये व्याजदर कमी केले, जेणेकरून महिलांना त्या ठिकाणी प्रोत्साहन मिळावं, त्यांच्या माध्यमातून काही कर्ज सुविधा त्यांना मिळाव्यात, उद्योग व्यवसाय उभं राहावेत. कारण आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या वेगवेगळ्या पाककृती आहेत, ज्या वेगवेगळ्या फळांवरची प्रक्रिया असेल किंवा त्याच्यातनं काही वस्तू बनवण्याची कला असेल, याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये खूप महिला उत्कृष्ट अशा प्रकारचं काम करतात. परंतु त्याला जसे आता मगाशी धुरी मॅडम आपल्याला बोलल्या, ती वस्तुस्थिती आहे की आपण खूप उत्कृष्ट काही कलाकृती बनवतो, काही पाककला बनवतोय, काही पदार्थ बनवतो आहोत, परंतु ते बाजारपेठेमध्ये जेव्हा आपण घेऊन जातो त्यावेळी मात्र आपण त्या बाजारपेठेमध्ये ज्यावेळी तो ग्राहक ती वस्तू उचलतो त्यावेळी त्याची निराशा होते, कारण त्याचं जे पॅकिंग आहे हे पॅकिंगची संकल्पना किंवा त्याच्यामध्ये उत्कृष्टपणा जो आणला पाहिजे तो आणण्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडतो. आणि म्हणून मग बाकीच्या ठिकाणची लोकं उत्कृष्ट पॅकिंग करतात, त्याच्यामध्ये चांगलं लेबलिंग करतात, चांगल्या प्रकारचं त्याचं सादरीकरण करतात आणि त्यामुळे त्यांची वस्तू त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विकल्या जातात. म्हणून आपल्याला या सगळ्या गोष्टींमध्ये सुद्धा पॅकिंग, वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तूंसाठीची पॅकिंगचा व्यवसाय, म्हणजे त्याची पॅकिंगसाठीचा जो बॉक्स तयार करणं असेल, त्याच्यावरचं प्रिंटिंग असेल, त्याच्यावरच्या अन्य गोष्टी असतील, यासाठीचा व्यवसायसुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये तयार झाला पाहिजे. कारण सगळ्यात मोठी अडचण होते की ह्याच पॅकिंगच्या उपलब्धता नसल्यामुळे अनेक लोक मग मुंबई, पुणा, कोल्हापूर या ठिकाणावरून या सगळ्या पॅकिंग मागवायला लागतात आणि त्या मिळण्यामध्ये जी वेळ जातो किंवा संपर्क नसतो, त्याच्यामुळे आपण म्हणतो की आपल्याकडे जे काय मिळते त्याच्यात आपण पॅकिंग करून त्या विकूया, परंतु या सगळ्यामध्ये आपल्याला खूप मोठा आर्थिक नुकसान सहन करावं लागतं. आणि म्हणून या सगळ्यामध्ये सुद्धा या जिल्ह्यातल्या महिलांनी पुढाकार घ्यावा म्हणून आम्ही जिल्हा बँकेने काही पावलं उचलली, त्याच्यामध्ये आता यश येताना दिसतंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.